नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, सोडून गेलेले आमदार परत शरद पवारांकडे येणार. लोकसभेचे तर ठीक आहे, पण विधानसभेला मात्र जनता हुशार. शरद पवारांच्या हालचालींचे धागेदोरे समजताच घेणार अजित पवार गटातले आमदार मोठा निर्णय. काय आहे बातमी, सविस्तर जाणून घेऊयात. दरम्यान राष्ट्रवादीतील उठावानंतर बरेच दिवस शरद पवारांनी शांती घेतली होती. जशा जशा निवडणुका जवळ येत आहेत तशी मात्र शरद पवारांनी बंडखोर आमदारांच्या मतदारसंघामध्ये जाऊन आपली ठसक परत उमटवायला सुरुवात केली आहे. सर्वात आधी त्यांच्याच मतदारसंघात शरद पवारांनी त्यांचेच विरोधी उभे केले आणि त्यानंतर अजित पवार गटातल्या बंडखोर आमदारांना टार्गेट करून ते परत विधानसभेवर तुम्हाला दिसणार नाही असा इशारा शरद पवारांनी दिल्यानंतर ते आता अजित पवार गटातल्या आमदारांना मोठा प्रश्न पडला आहे की लोकसभेचे तर ठीक आहे, पण विधानसभेला मात्र जनता हुशारच झालेली आहे. त्यामुळे येणाऱ्या दिवसात हे सर्व आमदार शरद पवारांकडे नक्की येणार अशी एक हूल देऊन Jayant पाटलांनी आधीच इशारा देऊन टाकलेला होता. पवारांना माहिती आहे, जसा शिवसेनेचा निकाल ठाकरेंच्या बाजूने गेला तसाही आपला निकाल आपल्या विरोधात जाणार. त्याआधीच पवारांनी ज्या अजित पवारांच्या जीवावर आपल्यासोबत बंडखोरी केली त्याच अजित पवारांना पाडण्यासाठी शरद पवारांनी मागील काही दिवसांपासून बारामतीमध्ये तळ ठोकलेला आहे. कुठल्याही माध्यमांसमोर न येताच दादांचा कार्यक्रम करून द्यायचा, मग बाकीचे आपोआप सरळ होतील अशी योजना पवारांनी मागील काही महिन्यांपासून केलेली दिसताच अजित पवार गटामध्ये मोठे भीतीचे वातावरण तयार झाले आहे. त्यामुळेच हे आमदार येणाऱ्या दिवसात सगळे परत येतील अशी राज्याच्या राजकारणात खबर चालू आहे. त्यामुळे शरद पवारांनी 2024 निवडणुकीत जर वातावरण फिरवले तर Devendra fadnvis यांचा अजित पवारांना फोडून काही उपयोग होणार नाही, कारण फक्त एका वातावरणाची गरज आहे. सर्व आमदार परत शरद पवारांकडे परत माघारी जातील. त्याच भीतीने अजित पवारांनी मागे काही कार्यकर्त्यांना गाड्या वाटप देखील केली, पण पवारांनी आखलेल्या योजनेची मात्र नक्कीच अजित पवारांनी दखल घेतलेली आहे हे निश्चितच झाले. तर मित्रांनो, शरद पवारांनी बंडखोर आमदारांच्या मतदारसंघात जाऊन तळ ठोकणे यावरून तुम्हाला काय वाटतं की सर्व आमदार पडतील किंवा परत माघारी पवारांकडे येतील की नाही, याबद्दल तुमचे अनमोल मत नक्की आमच्यापर्यंत पोहोचवा. तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.